चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती कपिल शिवाजीराव पाटील आणि उपसभापती साहेबराव बाबू राठोड यांनी आपल्या पदेचा राजीनामा दिला. त्या अनुषंगाने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रिक्त झालेल्या जागेंवर सभापती व उपसभापतीसाठी निवडणूक 11 जून 2024 रोजी अध्यासी अधिकारी विशाल ठाकूर, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था जळगाव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेमध्ये उपसभापती आणि सभापती यांची निवडणूक कार्यक्रम पार पडला. यात सभापती पदासाठी मच्छिंद्र जगन्नाथ राठोड यांच्या नावाची सूचना कपिल पाटील यांनी मांडली. त्यास शैलेंद्र सिंग विजयसिंग पाटील यांनी अनुमोदन दिले. तर उपसभापती पदासाठी वनिताबाई विश्वास पाटील यांच्या नावाची सूचना किशोर भिकन पाटील यांनी मांडली. त्यास अनुमोदन साहेबराव बाबू राठोड यांनी दिले. सभापती पदासाठी मच्छिंद्र राठोड तर उपसभापतीसाठी वनिता पाटील यांचा एकमात्र अर्ज आल्याने मच्छिंद्र राठोड यांची सभापतीपदी तर वनिता पाटील यांची उपसभापतीपदी बिनविरोध निवड झाल्याचे अध्यासी अधिकारी विशाल ठाकूर यांनी जाहीर केले. सभापती आणि उपसभापती निवडणुकीसाठी जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील सहकारी अधिकारी महेंद्र गाडे, बाजार समितीचे सचिव जगदीश लोधे, सहाय्यक सचिव सतीश पाटील, बाजार समितीचे संचालक उपस्थित होते. यावेळी अधिकारी कर्मचारी यांनी सहकार्य केले. निवडणूक कार्यक्रम सुरळीतपणे व आणि शांततेत पार पडला. जनजागर मराठीसाठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.